मित्रांनो, vanrakshak bharti दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र वन विभागाने प्रत्येक वनवृत्ताला वनरक्षकांच्या किती जागा रिक्त आहेत आकृतीबंध तयार करण्यासाठी रिक्त जागांचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले असताना देखील महाराष्ट्र वन विभाग त्याच्यावरती तातडीने काम करत नाही आणि रिक्त जागांचा अहवाल प्रत्येक वनवृत्तानुसार जाहीर करत नाही किंवा सादर करत नाही, असा या ठिकाणी या परिपत्रकमध्ये म्हटलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये आपण चर्चा करणार आहोत की वनरक्षक ही जाहिरात कधीपर्यंत येईल आणि जाहिरात प्रसिद्ध होण्यासाठी आपण आपल्या पद्धतीने कशाप्रकारे प्रयत्न करणार आहोत, डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत, सविस्तर माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी आणि वनरक्षक भरतीच्या संपूर्ण तयारीसाठी Y B D green army या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि आपला वनरक्षक वनसेवक भरतीचा जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता बऱ्याच मुलांनी हे परिपत्रक अगोदरच बघितलं असेल, तर हे पाच तारखेला पाच मेला हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तर मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक गडचिरोली यांचे कार्यालय अंतर्गत हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले होते. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा आस्था बिंदू नामावली तयार करण्यासाठी हे परिपत्रक मागवले गेलेले होते आणि तात्काळ ईमेलद्वारे हे स्मरणपत्र प्रसिद्ध करण्यात आलेले होतं, परंतु हे आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती प्रचंड इकडे तिकडे व्हायरल झालेले होते. आता कोणतेही जर परिपत्रक आले त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो असतो तो म्हणजे विषय. आता विषय इथे वेगवेगळे टॉपिक सांगण्यापेक्षा डायरेक्टली मेन मुद्दा सांगून देतो विषयाचा. तर इथं म्हटलेलं आहे वनरक्षक सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस. तर महाराष्ट्र वन विभागाने आणि महाराष्ट्र शासनाने वनरक्षक भरती दोन हजार पंचवीसमध्येच घेण्याचे निश्चित केलेले आहे. ठीक आहे, आता इथे म्हटलेले आहे जे महत्त्वाचे पॉईंट आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महाराष्ट्र वन विभाग तातडीने काम का करत नाही असे मी का म्हटलेलं आहे या परिपत्रकमध्ये म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता, गडचिरोली वनवृत्ताअंतर्गत येत असलेल्या सर्व विभाग प्रमुख यांना यांचे विभागाचे स्तरावर ठेवण्यात येत असलेली वनरक्षक संवर्गाची बिंदू नामावली परिपूर्णरित्या तयार करून मागासवर्ग तपासणी कक्ष यांच्याकडून तात्काळ प्रमाणित करण्याकरिता व त्याची प्रमाणित प्रत या कार्यालयास सादर करण्याबाबत संदर्भीय पत्र एक अन्वये सूचना देण्यात आल्या होत्या. म्हणजेच बिंदू नामावली तयार करण्यासाठी रिक्त जागांचा अहवाल एक महिन्यापूर्वीच मागवलेला होता, परंतु आज तागायत कोणत्याही विभागाने म्हणजेच कोणत्याही वनवृत्ताने वनरक्षक संवर्गातील बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबतची कार्यवाही केल्याचे दिसून आले नाही. म्हणजे कोणत्याही वनवृत्ताने अहवाल सादर केलेला नाही. महाराष्ट्र वन विभाग महाराष्ट्र शासन आपल्या वन विभागामध्ये भरती करण्यासाठी सकारात्मक सकारात्मक असताना देखील महाराष्ट्र वन विभाग तातडीने काम करत नाही असे येथे दिसून येते.
पुढे म्हटलेलं आहे, आता संदर्भीय दोन पत्रान्वये, म्हणजे आधार आधी या ठिकाणी संदर्भीय पत्र एक अन्वये त्यांना आदेश देण्यात आलेले होते, आता पुन्हा एकदा आदेश देण्यात आलेले आहे. आता संदर्भीय पत्र दोन अन्वये सरळसेवा भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीसचे अनुषंगाने वनरक्षक संवर्गाचे मागणीपत्र पाठवण्याबाबतच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत, सर्वांना सूचना दिलेल्या आहेत असे यामध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी शेवटचा पॉईंट म्हणजे करिता आपल्या स्तरावरील वनरक्षक संवर्गाची बिंदू नामावली प्रमाणित करून घेण्याचे कार्यवाही पूर्ण करावी, तसेच संदर्भीय पत्र एक अन्वये पाठवण्यात आलेल्या मागणीपत्रात माहिती भरून तात्काळ कार्यालयास पाठवण्यात यावी, यास प्राधान्य यास प्रथम प्राधान्य द्यावे, म्हणजे तात्काळ हे करावे असे त्यांनी म्हटलेले आहे. जे या ठिकाणी गडचिरोलीचे एस रमेश कुमार हे मुख्य वनसंरक्षक आहे, प्रादेशिक वनवृत्त गडचिरोली येथून यांनी हे आदेश दिलेले आहेत. आधीच याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचे जे वन विभागाचे मुख्यालय आहे तेथून बुन-, बिंदू नामावली तयार करण्यासाठी प्रत्येक वनवृत्ताला असे या ठिकाणी परिपत्रक काढून सर्वांना बिंदू नामावली तयार करण्यासाठी वनरक्षकच्या रिक्त जागांचा अहवाल अगोदरच मागितला होता. अद्यापही कोणत्याही वनवृत्ताने अशा प्रकारे बिंदू नामावली तयार करून अनुसूचित जमातीची या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर लक्षात घेतला तर एस टी एस टी कॅटेगरीमध्ये जे पेसा क्षेत्र आहे ते वगळून भरती केली जाणार आहे. त्याच्यामुळे ते पुन्हा पुन्हा चेक केले जाईल. कोणाकडून तर पेसा क्षेत्राकडून ते पुन्हा पुन्हा चेक केले जाईल, म्हणजेच अनुसूचित जमातीकडून पुन्हा या ठिकाणी त्याच्या फेर तपासणी केली जाईल, त्याच्यानंतर जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. आता या ठिकाणी कोणतेही वनवृत्त रिक्त जागांचा अहवाल सादर करत नाही, त्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागणार आहेत. सर्वांनी आपला वनरक्षक आणि वनसेवकचा जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करायचा आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर आत्तापासूनच आपण सर्वांनी प्रयत्न केले तर ही जाहिरात जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये आलेली बघायला भेटेल, नाहीतर ही जाहिरात दोन हजार सव्वीसमध्ये एम पी एस सीकडे गेलेली बघायला भेटेल आणि एम पी एस सीची प्रोसेस ही दीड वर्ष तुम्हाला लांबवून ठेवली जाईल. त्यातच खूप मुलांचे वय वाढ होईल आणि vanrakshak bharti दोन हजार चोवीस पंचवीस न होता दोन हजार vanrakshak bharti दोन हजार पंचवीस सव्वीस असे नाव देण्यात येईल. तर vanrakshak bharti दोन हजार चोवीस पंचवीस हीच झाली पाहिजे, दोन हजार पंचवीस सव्वीस अशा प्रकारे न होता लवकरात लवकर सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. उद्या आपण सर्वांनी कॉल वार घेणार आहोत आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती, सर्वांनी जॉईन करा. तर जाहिरात आपल्याला जुलै किंवा ऑगस्टमध्ये आलेली बघायला भेटेल. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.